कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियास माजी मंत्री जयंत पाटील यांनी भेट दिली. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथील सोपान शिंदे या शेतकऱ्याने घेतलेल्या कर्जाच्या नैराश्याने गळफास लावून आत्महत्या केली होती. त्याच्या कुटुंबास माजी मंत्री जयंत पाटील यांनी भेट दिली आणि सरकारला जराशी जर लाज असेल तर कर्जमाफी करावी असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं. घाटनांद्रे येथील सोपान शिंदे यांची 2.75 एकर कोरडवाहू शेती आहे. त्यांनी शेतीसाठी गावातील एका पतसंस्थेकडून 50,000 तर विकास सोसायटीकडून 75,000 रुपयांचे कर्ज घेतले होते. दरम्यान द्राक्षबागही वाया गेल्याने उत्पन्न कमी झाले. यातच घेतलेले कर्ज कसे फेडायचे या नैराश्यातून गावापासून 3 किलोमीटरवर अंतरावरील जाधव मळ्यातील परिसरातील आंब्याच्या झाडाला सोपान शिंदे यांनी काल गळफास लावून आत्महत्या केली आहे.
कालच या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यात घाटनांद्रे या गावात एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. नापिकीला, दुष्काळाला कंटाळून जाऊन बिचारा शेतकरी, 75 वर्षाचा शेतकरी, त्याने आत्महत्या केली. आणि आत्महत्येचं लोन महाराष्ट्रातलं थांबलं पाहिजे आणि म्हणूनच आम्ही राज्य सरकारला कर्जमाफी लवकर जाहीर करा हे सांगत होतो. पण कर्जमाफीचं राजकारण सत्तारूढ पक्ष भारतीय जनता पक्ष करते. आम्हाला सांगते आम्हाला योग्य वाटेल त्यावेळी कर्जमाफी देऊ. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये 9,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि हे कर्जमाफीचं भाजपा सरकारच्या काळातल्या 9,000 आत्महत्या आहेत आणि कर्जमाफीचं निर्णय जर लवकर घेतला नाही तर कर्जमाफी ही सतत भेडसावणारी जी समस्या शेतकऱ्याची आहे त्यामुळं आत्महत्येचं सत्र सतत वाढत आहे. राज्य सरकारला मनाची नाही, जनाची नाही, मनाची जरी थोडीशी जरी लाज असेल तर मला वाटतं राज्य सरकारने हा निर्णय राजकारण विरहित ताबडतोब घेतला पाहिजे. आमची संघर्ष यात्रा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळवून देण्यासाठी का आहे, राजकारणासाठी नाही, तर महाराष्ट्रातला मुख्यमंत्र्यांनीच आकडेवारी जाहीर केलेली आहे की 30,000 कोटी 31 लाख शेतकरी यात अडकलेला आहे, त्याला सोडवण्यासाठी कर्जमाफी हाच एकमेव उपाय आहे आणि कोणत्याही परिस्थितीत राज्य सरकारने हा निर्णय लवकर घ्यावा म्हणूनच आम्ही महाराष्ट्रात संघर्ष यात्रा काढलेली आहे.